आपण रात्रंदिवस कष्ट करतो, पैसा कमवतो, जमीन जुमला, गाडी बंगला हे सगळं करतो. कशासाठी? आपल्या मुलांसाठी, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी आपण करत असतो. आपला हेतू एवढाच असतो की आपल्या मुलांना भविष्यामध्ये कशाचीही कमी पडू नये, आपल्या 7 पिढ्यांनी बसून खाल्लं पाहिजे, एवढी आपली धारणा असते. म्हणून आपण आपल्या मुलांसाठी सगळं काही करत असतो. परंतु मंडळी, आपण आपल्या मुलांसाठी जरी पैशाची त्या ठिकाणी योजना करून ठेवत असलो तरी आपल्या मुलांच्या रक्षणाची, मुलांच्या संरक्षणाची जबाबदारी मात्र आपण करत नाही. कधी कधी पॉलिशा काढतो, कधी कधी त्यांना LICचं त्या ठिकाणी आपण अकाउंट चालू करून देतो. मग अनेक प्रकारचा इन्शुरन्स आपण घेत असतो. परंतु मंडळी, कधी आपल्या मुलांच्या भविष्याचा आपण विचार केलात का? कधी आपल्या मुलांच्या रक्षणाचा विचार आपण केलात का? आपल्या मुलांनी दीर्घायुष्य व्हावं, आपल्या मुलांना कुठलाही आजार होऊ नये, आपल्या मुलांनी 100 वर्ष सुखी समाधानाने आणि आनंदी जीवन जगावं, असं जर तुम्हाला असं वाटत असेल तर मी तुम्हाला एक आध्यात्मिक इन्शुरन्स देणार आहे. जी लोक बाकीचे इन्शुरन्स पैशाला मिळतात, परंतु एक आध्यात्मिक इन्शुरन्स आहे की जो श्रावण महिन्यातला उद्या शुक्रवार आहे तो तुम्हाला करायचा आहे. आणि ते इन्शुरन्स म्हणजे ते व्रत आहे. जरा जिवंतिका नावाचं एक व्रत आहे. हे व्रत घरातल्या महिला मंडळींनी जर केलं तर याचा फायदा काय होतो? <clears throat> तुमच्या घरातली जी मुलं आहेत, तुमची स्वतःची जी मुलं आहेत, यांना दीर्घायुष्य मिळतं आणि ते 100 वर्ष सुखी समाधानाने आणि आनंदी जीवन जगतात. त्यांना कुठलाही आजार होत नाही. ही जरा जिवंतिका व्रताचा महिमा आहे आणि ते व्रत तुम्ही नक्कीच करा. ते व्रत कशा पद्धतीने करायचं, त्याचा काय फायदा असतो, ते केल्यावर काय होतं, हे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त विनंती आहे, ज्यांना ह्या आध्यात्मिक इन्शुरन्स घ्यायचा आहे, ज्यांना वाटत असेल की आमच्या मुलांनी 100 वर्ष आयुष्य जगावं, त्यांनी हा व्हिडिओ 100% बघावा आणि नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओमधून सगळी माहिती सांगितलेली आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या मुलांसाठी आपली धडपड रात्रंदिवस असते. आपल्या मुलांनी शिकावं, मोठं व्हावं, चांगलं आयुष्य सुखी समाधानाने निरोगी आयुष्य जगावं, ही आपली धारणा असते. मग जर मुलं व्यसनी असतील तर ते आपल्याला चिंताच लागते. म्हणून काय करायचं, आपल्या मुलांच्या भविष्याचा आपण विचार करत असतो. पैशाची जर तडजोड करून ठेवतो, पण कधी विचार केला का आपल्या मुलांनी आजारी पडू नये, आपल्या मुलांनी निरोगी 100 वर्ष आयुष्य मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने जगावं. ते होतं कशामुळे माहिती आहे मंडळी? जरा जिवंतिका नावाचं एक व्रत आहे. हे व्रत जर घरातल्या महिलांनी केलं तर याचा फायदा, याचा इफेक्ट तुमच्या घरातल्या मुलांवर होतो आणि तुमच्या मुलांना 100 वर्ष दीर्घ आयुष्य जीवन त्यांना जगता येतं. हे त्याच्या मागचं रहस्य आहे. तर ते व्रत कोणतं आहे? जरा जिवंतिका नावाचं व्रत आहे. तुम्हाला जुन्या माणसांना विचार आहे, व्रत सगळ्यांना माहिती आहे. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी जरा जिवंतिकेचं व्रत करत असतात. आता उद्या श्रावण महिन्यातला शुक्रवार आहे आणि पोळा आहे, म्हणजे आता जवळपास श्रावण संपत आला. उद्याची सुवर्ण संधी आहे, सोडू नका. तर जरा जिवंतिका हे व्रत काय आहे आपण सगळ्यात अगोदर समजून घ्या. हे व्रत घरातल्या महिलांनी करायचं असतं, मुलांसाठी करायचं असतं.
आणि आपल्या मुलांना चांगलं आयुष्य मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं याच्यासाठी महिला करत असतात. तर ते करायचं काय, सकाळी सकाळी लवकर उठायचं, जरा जिवंतिकेचा फोटो घ्यायचा आणि ते फोटोमध्ये काय असतं बघा, विशेष सांगतो तुम्हाला. त्या फोटोमध्ये कोणत्या कोणत्या देवतेंचा फोटो असतो, नरसिंह, कृष्ण, जरा जिवंतिका आणि बुधगुरु असा एक सामुदायिक फोटो असतो. तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतो. हा फोटो बाजारात कुठेही मिळतो, तुम्ही घेऊ शकता, काही हरकत नाही. ऑनलाईनसुद्धा तो फोटो मिळतो. आणि मग हा फोटो घ्यायचा आणि त्या फोटोच्या समोर त्या ठिकाणी आपण शुक्रवारी त्याची पूजा करायची. मग जरा जिवंतिकेच्या नावानं आपण व्रत करायचं, उपवास धारण करायचा आणि 5 सुवासिनींना जेवू घालायचं, 5 मुलांना जेवू घालायचं. अशा पद्धतीचं व्रत आहे. अगदी साधं सोपं आहे. घरातल्या ज्या वृद्ध महिला आहेत त्या तुम्हाला याच्याबद्दल डिटेल्स सांगतील. तर हे व्रत, याचा इतिहास काय, याचा पुराणामध्ये काय नेमका इतिहास सापडतो ते आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. फक्त विनंती आहे, व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, पुराण काळामध्ये मगध नावाचं एक राज्य होतं आणि त्याला बृहद्रथ नावाचा एक राजा होता. बघा, हा बृहद्रथ नावाचा राजा, त्याला 2 बायका होत्या. त्या दोन्ही बायकांना मुलं बाळं नव्हती, संतान नव्हती. मग यानं काय केलं, त्याच्या राज्यामध्ये <clears throat> Chandkaushik नावाचे एक ऋषी होते, त्या ऋषीकडे गेला आणि त्या ऋषींना शरण गेला. त्या ऋषींना सांगितलं, मला संतान प्राप्ती नाही, त्याच्यासाठी मला काही उपाय सांगा. तर मग त्या ऋषीने एक आंब्याचं फळ त्याला दिलं आणि त्याला सांगितलं, तुझ्या बायकोला एक खाऊ घाल आणि मग त्यांना संतती होईल. मग राजा हुशार होता, राजाने ते फळ घरी आणलं, पण राजाचं दोन्ही बायकावर सारखं प्रेम होतं, दोन्ही बायकांवर त्याचा सारखा जीव होता. मग त्याने काय केलं, त्या आंब्याचं फळ अर्धं कापलं, अर्धा एका बायकोला दिलं आणि अर्धं दुसऱ्या बायकोला दिलं, म्हणजे अर्धा अर्धं फळ त्यानं बायकांना खाऊ घातलं. मग कालांतराने कर्मधर्म संयोगाने त्या राजाला त्या ठिकाणी त्या दोन्ही पत्न्यांना गर्भधारणा झाली, संतान प्राप्तीचा काळ जवळ आला. आणि ज्या टायमाला 9 महिने पूर्ण झाले, बाळांचा जन्म झाला, त्यावेळी मात्र बाळांचं शरीर त्या ठिकाणी अर्धवटच, जसं आंबा कापला की अर्धा दिसतो तसं बाळांचं पूर्ण शरीर नव्हतं. अर्ध शरीर एका आईच्या पोटात आणि अर्ध शरीर एका आईच्या पोटात, म्हणजे दोन्ही राण्यांच्या शरीरामध्ये अर्धा अर्धा गर्भ त्या ठिकाणी जन्माला आला. मग राजाला चिंता लागली, राजाला वाटलं हे काय अवदासा आपल्या पोटाला जन्माला आली, म्हणून राजानं ते गर्भ, ते अर्भक त्या ठिकाणी जंगलामध्ये फेकून दिलं. आणि जंगलामध्ये जरा नावाची यक्षिण होती. यक्षिण म्हणजे काय, जे किन्नर यक्ष जे देवता असतात का त्याच्यातलाच एक प्रकार आहे यक्षिण. जरा नावाची यक्षिण त्या ठिकाणी आली आणि तिनं पाहिलं की हे अर्भक आहे, अर्धा बाळाचा तुकडा इकडं, अर्धा बाळाचा तिकडं तुकडं, म्हणजे मांडीपासून इकडं अर्धा भाग, अर्धा तिकडं भाग. आणि मग तो भाग ज्या जंगलामध्ये पडला त्या जरा नावाच्या राक्षीने तो भाग उचलला आणि त्याला सांधलं. सांधलं म्हणजे काय, जोडलं. मग त्या जरा नावाच्या यक्षिणीने जोडल्यावर त्याचं नाव जरासंध पडलं. काय पडलं? जरासंध. मग त्या यक्षिणीनं त्या बाळाला उचललं आणि त्या बृहद्रथ नावाच्या राजाकडे नेलं आणि त्याला सांगितलं, राजा तुझं बाळ घेऊन टाक. राजाला आनंद झाला आणि आनंदाच्या भरात त्या राजाने त्या यक्षिणीचे उपकार त्या ठिकाणी विसरता कामा नये म्हणून त्या यक्षिणीला काय केलं, तिला देवतेचा दर्जा दिला. मगध देशाची जी देवी आहे, कुलदेवता, इष्टदेवता म्हणून त्या ठिकाणी यक्षिणीचा गौरव केला आणि जरा नावाची देवता त्या बृहद्रथ नावाच्या राजाच्या काळात तयार झाली. म्हणजे काय, तिनं जरासंध नावाच्या एका बालकाला जोडलं. आजही महाभारतात त्याचे पुरावे सापडतात. तर मग ही जरा नावाची देवता आहे का, हिच्यावरूनच जरा जिवंतिकेचं व्रत पडलं. म्हणजे काय, आता ही जरा नावाची देवता जी आहे ना, अश्विन कुमारांची पत्नी आहे.
आता अश्विन कुमार डॉक्टर लोकांना, वैद्य लोकांना माहीत असतं ते. ती अश्विन कुमार जे आहेत ना, हे वैदिक शास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि मग त्या जरा जिवंतिकेची कृपा जर तुमच्या मुलावर झाली तर तुमच्या मुलांचं आरोग्य चांगलं राहतं, तुमचे मुलं 100 वर्ष सुखी समाधान आणि आनंदाने जीवन जगतात. म्हणून श्रावण महिन्यामध्ये ह्या देवतेचं व्रत करणं काळाची गरज आहे आणि नक्की करा. त्याच्यामध्ये तुम्हाला या व्रताचं पूर्ण डिटेल्स असं गावातल्या जुन्या महिला आवर्जून सांगतील. या व्हिडिओला लांब होईल म्हणून मी जास्त काही सांगत नाही, पण नक्की उद्या शुक्रवार आहे, हा उपाय तुम्ही नक्की करा, हे व्रत नक्की करा आणि हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवा. तुमच्या मुलांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, नक्की व्रत करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सर्वांना पाठवा. रामकृष्ण हरी.